नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. शुद्ध शेंगदाणे तेलातील वेपर्स तुम्हाला मिळतील बघा. वेपर्स आहेत आपले अडीचशे रुपये किलो, कुरिअर चार्ज पन्नास रुपये किलो तितके येतात. आणि तुम्हाला दाखवते मी अर्धा किलो किती येतात. ही बघू शकता, अर्धा किलो एवढं येतं आहे, मग किलोत किती किती येत असते. तर अडीचशे रुपये किलो आहेत. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर करा. आणि बघू इथं वेपर्स तळायचं चाललंय, आम्ही तळतोय त्याच्यात.
लवकर शिजले.
आणि शुद्ध शेंगदाण्याचा डबा, तेलाचा डबा आहे. असू दे, इथं प्लॅनमध्ये असते चप्पल, म्हणजे चप्पल आहे पायात, म्हणजे प्लॅनमध्ये चप्पलच घालावं लागते. इकडं पापड वाळाय घातले आता बघू शकता, एवढे पापड झाले. आणि तिकडं पण दाखवते तुम्हाला, काय मोठे केलेत काय छोटे केले बघू शकता. आणि तिकडं चाललंय त्यांचं वेपर्स बनवायचं, बघूया आपण. त्याचं ही बदलावं लागन का दिदू? हां, सगळं काढलं ना?
पेटावलं का?
हां हां, ताप तापते.
पेटावलं कुठं आहे?
हां, आले आले, ठीक आहे.
कुठं ते आहे?
तिकडं हे वेपर्स बघू शकता,
काय नवीन वेपर्स, कच्चे पापड.
ड्राय केले आता ते. कुरकुर कुरकुर असते,
<laughs> खाली नको मला सांडू.
सगळ्याला आणून देते तळ्याला बघून.
थांब, तेवढं राहू दे तिथं. हे कमी झाले इकडे दुसऱ्या ह्याच्यात टाकू आपण,
हा
राहून दे मग तू का
राहू दे.
नको मला, मला नको पोरे.
धर धर.
ए आणा चला. हम्म, एकदम छान कुरकुरीत लागतात. चला आता आपण बघू वेपर्स तळायचं. तेल मस्त असं तापले,
हवा
दूध गरम करायचं चालू.
ह्याच्याविषयी सांगतो
लादी प्रेस केली परत की हलवली का लादी? हलवली, हलवा.
नाही.
हो होते तयार होत.
कसं चालू?
अगं बाय, ही लय उडतंय काही
आता ह्याला एवढाच काढायचा गाणा अण्णा.
बेसनावानीच उडतंय अंगावर. हो की लय उडतंय.
हा ती मग ती काय सांगतो का बेसनावाने मगाशी होत होतं अंगाव माझ्या.
त्याच्यात जरा दूध जास्त ओतलं होतं का?
झालंय आता, होत होत आले,
हा
त्याच्यात कमी ओतलं होतं, जरा जास्त ओतलं होतं.
होत होत आलं. दूध ओतलंय आताच,
का एक एकच कॅन ओतलं होतं?
कशात जास्त? हो
त्यातला खवा काढलाय
दोन्ही दोन
हो.
बघू शकता.
त्याला आलं
एवढा पातळ असतो खवा, वाफ निघते बघू शकता तुम्ही. हे परत घट्ट होतो, थंड झाल्यावर छान असं.
हा, ते आवडीने सगळे घातलं.
हो
ही मी सामान्य शिवरात्री येतात. आज
ये तुम्ही कापड घेऊन
सोमवार
पहिल्या कापडात
ते काढतं ना त्याला
पापड वाढवलं, एवढं झालं पापड. हो तिकडूनच आणा, ही मोठं पापड आहे.
कापड
ज्याला कोणाला ऑर्डर करायचे असेल त्यांनी लगेच ऑर्डर करा.
हा
आपल्याकडे वेपर्स पण आहेत. काल एवढे वेपर्स केले पण राहिले नाहीत शिल्लक.
नाही तर बाबा
इथं तिखट वेपर्स केलेले बघू शकता. माशा झाल्या सगळीकडे झालेल्या, बांधून ठेवले होते. तिखट वेपर्स आहेत. शेवया तूप बघू शकता एवढे. बटाटा चिवडा, चिवडा पण झालेला आहे बघू शकता.
बस बस.
इकडे खवा काढून ठेवलाय. खवा इतका दगडावानी होतो. आता बघ खवा असा होतो, एक नंबर खवा आहे असा. सोडून दाखवतो तुम्हाला. तिकडे असं पॅकिंग करून ठेवलंय वेपर्स.
दुसरे कोणते काय बापवाडी दुसरी काय लोक गावात नाही रे. थोडं वाढवा की.
ते बघू शकता तिथं किती पातळ खवा होता आणि इथं एवढा घट्ट झालाय. आणि तेल कसं लागतं बघितलं का? हाताला तेल लागते.
हा हा बस.
एकंदरीत असं आहे.
खाली टाकते अजून बाहेर.
इकडे वेपर्स पॅकिंग प्लेनवाले आणि तिखटवाले.
लागलीच तर तू ये इकडं.
नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. शुद्ध शेंगदाणे तेलातील वेपर्स तुम्हाला मिळतील बघा. वेपर्स आहेत आपले अडीचशे रुपये किलो, कुरिअर चार्ज पन्नास रुपये किलो तितके येतात. आणि तुम्हाला दाखवते मी अर्धा किलो किती येतात ते बघू शकता. अर्धा किलो एवढं येते, मग किलो किती किती येत असते. तर अडीचशे रुपये किलो आहेत. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर करा. आणि बघू इथं वेपर्स तळायचं चाललंय, आम्ही तळतोय त्याच्यात. आणि शुद्ध शेंगदाण्याचा डबा, तेलाचा डबा आहे. असू दे. इथं प्लॅनमध्ये असते चप्पल, म्हणजे चप्पल आहे पायात, म्हणजे प्लॅनमध्ये चप्पलच घालावं लागते. इकडे पापड वाळाय घातले आता.
बघू शकता एवढे पापड झाले. आणि तिकडं पण दाखवते तुम्हाला, काय मोठे केलेत काय छोटे केले बघू शकता. आणि तिकडं चाललंय त्यांचं वेपर्स बनवायचं, बघूया आपण. त्याचं ही बदलावं लागन का दिदू? हां सगळं काढलं ना?
पेटावलं का?
हां हां ताप तापते.
पेटावलं कुठं आहे?
हां आले आले, ठीक आहे.
कुठं ते आहे?
तिकडं हे वेपर्स बघू शकता.
काय नवीन वेपर्स, कच्चे पापड.
ड्राय केले आता ती कुर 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 असते.
<laughs> खाल्ला का मला सांगू?
दे. सगळ्याला आणून देते तळ्याला बघून.
थांब, तेवढं राहू दे तिथं. हे कमी झाले इकडे दुसऱ्या घेऊन टाकू आपण, राहू दे.
हा नको मला, मला नको पोरे. ए आणा चला. हम्म एकदम छान कुरकुरीत लागतात. चला आता आपण बघू वेपर्स तळायचे. तेल मस्त असं तापले.
मी सहा महिने शिवरात्री येतात. आज
ये तुम्ही कापड घेऊन पहिल्या कापडात
ते काढतं ना त्याला
पापड वाळवलं, एवढं झालं पापड. हो तिकडूनच आणा, हे मोठं पापड आहे.
धीरे धीरे कापड, धीरे धीरे
ज्याला कोणाला ऑर्डर करायची असेल त्यांनी लगेच ऑर्डर करा.
हा
आपल्याकडे वेपर्स पण आहेत. काल एवढे वेपर्स केले पण राहिले नाहीत शिल्लक.
बाबा
इथं तिखट वेपर्स केलेले बघू शकता. माशा झाल्या सगळीकडे झालेल्या, बांधून ठेवले होते. तिखट वेपर्स आहेत. शेवया खूप बघू शकता एवढे. बटाटा चिवडा, चिवडा पण झालेला आहे बघू शकता.
बस बस
तिकडे खवा काढून ठेवलाय. खवा इतका दगडावानी होतो. आता बघ खवा असा होतो, एक नंबर खवा आहे असा. सोडून दाखवतो तुम्हाला. तिकडे असं पॅकिंग करून ठेवलंय वेपर्स.
दुसरे कोणते काय
बागवाडी दुसरी.
काय लोक
ते बघू शकता तिथं किती पातळ खवा होता आणि इथं एवढा घट्ट झाला. आणि तेल कसं लागतं बघितलं का? असं तेल लागतं. एकंदरीत असं आहे. आणि इकडे वेपर्स पॅकिंग प्लेनवाले आणि तिखटवाले.